जिजामाता महाविद्यालयात शिक्षक दिनानिमित्त कर्तृत्ववान शिक्षकांचा केला गुणगौरव. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती शिक्षक दिन म्हणून साजरी केली जाते. याच शिक्षक दिनाचे औचित्य साधून विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्यातील अंतर कमी होऊन एकमेकावर विश्वास वाढला पाहिजे. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रात आपले अमूल्य योगदान देऊन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी झटणाऱ्या आदर्श शिक्षकांचा उत्साह वाढावा यासाठी शिक्षकांचा गुणगौरव करण्याच्या अनुषंगाने बुलढाणा येथील जिजामाता महाविद्यालयातील माजी विद्यार्थी संघटनेकडून आज 5 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात बुलढाणा शहर व तालुक्यातील 65 कर्तृत्ववान शिक्षकांना मानपत्र आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावर्षी केवळ बुलढाणा तालुकापर्यंत हा कार्यक्रम मर्यादित असून येत्या काळात याची व्याप्ती जिल्हा व विभाग स्तरावर करण्याचा मानस आयोजकांनी व्यक्त केला आहे.
आज सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनानिमित्त संपूर्ण देशभर शिक्षक दिन साजरा केला जातो. त्याचंच औचित्य साधून आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा शहर जे आहे, या शहरामध्ये जिजामाता महाविद्यालय या ठिकाणी आम्ही आदर्श शिक्षकांचा गुणगौरव या ठिकाणी केलेला आहे. खऱ्या अर्थानं आज शिक्षण, विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्यातलं जे काही अंतर आहे, हे अंतर कुठेतरी कमी झालं पाहिजे आणि विद्यार्थ्यांचा शिक्षकावर आणि शिक्षकाचा विद्यार्थ्यावर विश्वास वाढला पाहिजे आणि या माध्यमातून चांगली शिक्षण पद्धती निर्माण झाली पाहिजे आणि या शिक्षकांचा उत्साह वाढला पाहिजे. म्हणून हा शिक्षक दिन जिजामाता महाविद्यालयाच्या या हॉलमध्ये आज आम्ही साजरा केला. या शिक्षक दिनानिमित्त या बुलढाण्यातील मातब्बर शिक्षक की ज्यांना खऱ्या अर्थानं राज्य आणि राष्ट्रीय पुरस्कार मिळाले पाहिजे, मात्र राज्य आणि राष्ट्रीय पुरस्कारामध्ये एवढ्या शिक्षकांचा समावेश होऊ शकत नाही. म्हणून कुठेतरी एक जिव्हाळ्याचं नातं, एक सन्मानाचं नातं, एक प्रेमाचं नातं म्हणून आम्ही या शिक्षकांचा या ठिकाणी आज गुणगौरव समारंभ आयोजित केला होता. त्यासाठी आपल्या या पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरजभाऊ लिंगाडे हे उपस्थित होते. आणि याच्यानंतरचा आमचा मानस असा आहे, हा आज एका शहरात झाला, हा उद्या जिल्ह्यामध्ये आणि यानंतर या ठिकाणी एक आपल्या विभागावर अशा प्रकारचं सत्कार आयोजनाचा आमचं या ठिकाणी प्रयत्न राहील. अशा प्रकारची मी ग्वाही देतो, थांबतो.